हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव शहरात अवैध धंदे करणाऱ्यांच्या मुसक्या आवळायला वडगाव पोलिसांनी सुरुवात केली. गेल्या काही दिवसांपासून शहरात छुप्या पद्धतीने सुरू असणाऱ्या अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासंदर्भात तक्रारी येत होत्या. अनेक सामाजिक संघटना, राजकीय पक्ष यांच्या वतीने निवेदनाद्वारे कारवाईची मागणी केली जात होती. वडगावातील बहुतांश अवैध धंदे हे येथील माने गटाकडून चालवले जातात. प्रामुख्याने दारू अड्डे, मटका जुगार, ऑनलाईन जुगार गेम, कसिनो, खाजगी सावकारकी इत्यादींवर यांचेच वर्चस्व असल्याची माहिती गोपनीय सूत्रांकडून समजते. याची दखल घेत वडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास भोसले यांनी छुप्या पद्धतीने सुरू असणाऱ्या अवैध धंद्यांवर कारवाईचा धडाका सुरू केला आहे. आपल्या परिसरात कोणताही अवैध धंदा सुरू असल्याचे निदर्शनास आल्यास वडगाव पोलिसांना तात्काळ संपर्क करण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक विलास भोसले यांनी नागरिकांना केले आहे. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.